नमस्कार. आपण जेव्हा भारतीय समाजव्यवस्थेचा विचार करतो तेव्हा काय दिसतं? एक अतूट, कधीही न बदलणारी श्रेणीरचना, बरोबर? पण खरंच तसं आहे का? चला तर आज आपण संस्कृतीकरण ह्या एका जबरदस्त संकल्पनेतून भारतातील सामाजिक उन्नतीचं एक मोठं रहस्य उलगडूया. तर मग हाच तो लाख मोलाचा प्रश्न आहे. भारताची ही जी सामाजिक श्रेणीरचना आहे ते खरंच अतूट आहे का? म्हणजे वरवर बघितलं तर तसंच वाटतं, पण काय खरंच यात कधीच काही बदल झाला नाही? चला ह्याच विरोधाभासाला जरा जवळून बघूया. एका बाजूला आपल्याला सांगितलं जातं की भारतीय जातीय व्यवस्था एकदम स्थिर आहे, फिक्स्ड आहे. पण जर आपण इतिहासात डोकावून पाहिलं तर असं दिसेल की अनेक गटांनी आपली सामाजिक स्थिती सुधारण्यासाठी, वर जाण्यासाठी सतत प्रयत्न केले आहेत. मग हे कसं शक्य आहे? आणि इथेच खरा संघर्ष सुरू होतो. एका बाजूला आहे जातीची एक घट्ट न बदलणारी चौकट आणि दुसऱ्या बाजूला आहे प्रत्येक माणसाची वर जाण्याची, आपली परिस्थिती सुधारण्याची एक नैसर्गिक इच्छा. मग या दोन गोष्टी एकाच वेळी कशा काय असू शकतात? हाच तर तो मोठा विरोधाभास आहे. बरं, हे कोडं सोडवण्यासाठी आपल्याला एका अशा समाजशास्त्रज्ञाकडे जावं लागेल जे फक्त AC केबिनमध्ये बसून सिद्धांत मांडत नव्हते. नाही, ते तर थेट लोकांमध्ये गेले, त्यांच्यात राहिले आणि समाज प्रत्यक्षात कसा चालतो हे त्यांनी जवळून पाहिलं.
आणि त्यांचं नाव आहे M.N. Shrinivas, एक अग्रणी भारतीय समाजशास्त्रज्ञ. त्यांचा ठाम विश्वास होता की खरा समाज समजून घ्यायचा असेल तर तुम्हाला गावात, लोकांमध्ये जावंच लागेल. आणि याच ध्यासातून त्यांनी दक्षिण भारतातल्या कुर्ग समाजाचा अभ्यास सुरू केला. आणि काय सांगू, तिथेच त्यांना या मोठ्या रहस्याचा पहिला धागा सापडला.
आणि ह्या अभ्यासातूनच त्यांच्या एका महत्त्वाच्या सिद्धांताचा जन्म झाला. सामाजिक बदलाचं कोडं सोडवणारा हा पहिला, अगदी पहिला महत्त्वाचा सुगावा होता. त्या सिद्धांताचं नाव होतं ब्राह्मणीकरण. तर काय होतं हे ब्राह्मणीकरण? श्रीनिवास यांनी सुरुवातीला हे नाव दिलं. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर त्यांनी पाहिलं की काही खालच्या जातींमधले गट आपला सामाजिक दर्जा वाढवण्यासाठी समाजात सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या ब्राह्मण जातीच्या प्रथा, त्यांचे विधी, त्यांच्या सवयी यांचं अनुकरण करायला लागले होते. आणि हे काही फक्त हवेतलं बोलणं नव्हतं. श्रीनिवास यांनी हे स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं. उदाहरणार्थ कुर्ग समाज. त्यांनी काय केलं? त्यांनी मांसाहार सोडून दिला, पशुबळीची प्रथा बंद केली आणि ब्राह्मणांसारखे विधी आणि चालीरीती स्वीकारायला सुरुवात केली. कशासाठी? तर समाजात आपला दर्जा उंचावण्यासाठी. पण थांबा, कहाणी इथेच संपत नाही. ही तर फक्त सुरुवात होती. श्रीनिवास यांना लवकरच जाणवलं की त्यांनी शोधलेलं उत्तर म्हणजे हे ब्राह्मणीकरण पूर्ण नव्हतं. चित्राचा एक खूप मोठा भाग अजूनही बाकी होता. कथेत एक मोठा ट्विस्ट येणार होता.
आणि त्यांच्या मनातही तोच प्रश्न आला की हीच पूर्ण कहाणी आहे का? फक्त ब्राह्मणांचंच अनुकरण होतंय की अजून असं काहीतरी आहे जे आपल्या नजरेतून सुटतंय? आणि मग त्यांना जे दिसलं त्यांनी सगळं चित्रच पालटवलं. त्यांच्या लक्षात आलं की कुर्ग समाज फक्त ब्राह्मणांचं अनुकरण नाही करत आहे, तर त्यांच्यावर लिंगायत नावाच्या एका दुसऱ्याच शक्तिशाली गटाचाही जबरदस्त प्रभाव होता. आता मात्र त्यांच्या ब्राह्मणीकरण या सिद्धांतालाच एक मोठं आव्हान मिळालं होतं.
आणि इथेच श्रीनिवास यांनी एक मोठी बौद्धिक उडी घेतली. त्यांना एकदम क्लिक झालं की ब्राह्मणीकरण हा शब्द खूपच छोटा आहे, खूप संकुचित आहे. खरी प्रक्रिया यापेक्षा कितीतरी मोठी आणि व्यापक आहे. त्यांनी ओळखलं की आदर्श म्हणून फक्त ब्राह्मणच नसतात, तर त्या त्या भागात जो कोणी शक्तिशाली, प्रबळ गट असेल त्याचं अनुकरण होऊ शकतं. आणि मग त्यांनी एका नवीन, अधिक व्यापक शब्दाला जन्म दिला, संस्कृतीकरण. यात फक्त विधी नव्हते, तर विचार, जीवनशैली सगळंच आलं.
आणि अशा प्रकारे जन्म झाला त्या भव्य सिद्धांताचा, ज्याने आपल्याला सुरुवातीच्या त्या कोड्याचं, त्या विरोधाभासाचं एक सखोल उत्तर दिलं.
तर मग नीट समजून घेऊया, हे संस्कृतीकरण म्हणजे नेमकं काय? सोपं आहे. ही एक अशी प्रक्रिया आहे ज्यामध्ये एखादा खालच्या स्तरातला गट किंवा आदिवासी समूह आपल्या चालीरीती, विधी, विचार आणि जगण्याची पद्धत त्या भागातल्या एखाद्या उच्च किंवा द्विज मानल्या जाणाऱ्या जातीसारखी बदलतो. द्विज म्हणजे ट्वाईस बॉर्न, म्हणजे ज्यांना पारंपरिकरित्या उपनयन संस्काराचा अधिकार होता.
आणि ही प्रक्रिया घडते कशी, याचे काही टप्पे आहेत. पहिला टप्पा, एक गट ठरवतो की आपल्याला कोणासारखं बनायचं आहे, म्हणजे एक रोल मॉडेल गट निवडला जातो. दुसरा टप्पा, मग हळूहळू पिढ्यानपिढ्या त्या आदर्श गटाच्या प्रथा, विधी आणि जीवनशैली स्वीकारायला सुरुवात होते. आणि तिसरा टप्पा, मग काही काळानंतर हा गट समाजात आपल्यासाठी एक उच्च स्थानाचा दावा करतो. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, हे एका रात्रीत होत नाही. ही एका व्यक्तीची नाही, तर संपूर्ण गटाची आणि खूप हळू चालणारी प्रक्रिया आहे.
आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट, हे संस्कृतीकरण म्हणजे नेहमीच धार्मिक विधींचं अनुकरण असतं असं नाही. कधीकधी ते सेक्युलर म्हणजे धर्मनिरपेक्ष सुद्धा असू शकतं. उदाहरणार्थ, उत्तर प्रदेशातल्या काही गटांनी उच्च जातींचे पूजाविधी नाही स्वीकारले, पण त्यांची पान खायची स्टाईल किंवा सोन्याचे दागिने घालण्याची पद्धत मात्र उचलली. म्हणजे बघा, हे फक्त धर्मापुरतं मर्यादित नाही.
तर हे जे रोल मॉडेल्स आहेत ते पण तीन प्रकारचे असू शकतात. एक म्हणजे सांस्कृतिक आदर्श, म्हणजे त्या भागातल्या प्रबळ गटाची संस्कृती स्वीकारणे. दुसरा वर्ण आदर्श, म्हणजे जुन्या ग्रंथांमधल्या चार वर्णांच्या सिस्टीममध्ये स्वतःला वरच्या स्थानी बसवण्याचा प्रयत्न करणे. आणि तिसरा, सगळ्यात कॉमन, स्थानिक आदर्श, म्हणजे आपल्या गावात, आपल्या तालुक्यात जी जात शक्तिशाली आहे, मग ती शास्त्रीयदृष्ट्या उच्च असो वा नसो, तिचं अनुकरण करणे.
हो, तर आता आपण या विश्लेषणाच्या शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. एक गोष्ट स्पष्ट आहे, संस्कृतीकरणाचा हा सिद्धांत सगळ्यांनीच मान्य केला असं नाही, त्यावर बरीच टीकाही झाली आहे. पण तरीही त्याचं महत्त्व अजिबात कमी होत नाही.
हो, ह्या सिद्धांतावर काही टीका आहेत. जसं की ही प्रक्रिया खूपच गुंतागुंतीची आहे, तिला एका शब्दात बांधता येत नाही. D.N. Mujumdar यांच्यासारख्या विचारवंतांनी म्हटलं की हो, सगळ्याच खालच्या जातींना वरच्या जातींचं अनुकरण करावंसं वाटतं असं नाही. आणि सगळ्यात मोठी टीका काय माहितीये? ती म्हणजे ही प्रक्रिया जातीय व्यवस्थेला आव्हान देत नाही, उलट तिलाच कुठेतरी स्वीकारते, तिलाच अजून घट्ट करते. पण ह्या टीका असूनसुद्धा ह्या सिद्धांताचं महत्त्व टिकून आहे. का? कारण संस्कृतीकरण आपल्याला एक फ्रेमवर्क देतं, एक चौकट देतं. कशासाठी? तर जातीय व्यवस्थेच्या आत चालणारे संघर्ष, लोकांच्या इच्छा आकांक्षा आणि समाजात होणारे बदल समजून घेण्यासाठी.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तर M.N. Shrinivas यांनी आपल्याला फक्त एक नवीन शब्द दिला नाही, त्यांनी आपल्याला एक नवीन चष्मा दिला, एक नवीन नजर दिली, ज्यातून आपण वरवर स्थिर दिसणाऱ्या समाजव्यवस्थेच्या आत लपलेली धडपड, संघर्ष आणि पुढे जाण्याची महत्त्वाकांक्षा पाहू शकतो.
आणि जाता जाता एक शेवटचा प्रश्न सोडून जातो. श्रीनिवास यांनी संस्कृतीकरणाचा मार्ग सांगितला, पण आजच्या जगात जिथे शिक्षण, आर्थिक प्रगती आणि राजकारण इतकं महत्त्वाचं झालं आहे, तिथे लोकांना आपला सामाजिक दर्जा बदलायचा असेल तर ते आजही संस्कृतीकरणाचाच मार्ग वापरतात की आता त्यासाठी नवे मार्ग तयार झाले आहेत? नक्कीच विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?